मित्रांनो, सोशल मीडियावरती एक सध्या धक्कादायक व्हिडिओ viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या देखील पोटात गोळा आल्याशिवाय राहणार आहे. रस्त्याच्या कडेला पावभाजी बनवणारा एक विक्रेता असा काही प्रकार करताना पाहायला मिळाला आहे की लोकांचे अक्षरशः डोळे विस्फारले गेलेले आहेत. पहिल्यांदा पाहताना तुम्हाला असं वाटेल की एखादी मजेशीर कसरत आहे, पण काही क्षणामध्येच हे दृश्य पाहून तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय की तो माणूस स्टॉलवर तव्याजवळ बसून पावभाजी बनवत आहे, पण जेव्हा तो हाताऐवजी पायाने भाजी मॅश करू लागतो तेव्हा उपस्थित सर्वजण अवाक होतात. भाजी तव्यावर ठेवून तो अगदी आरामात पायाने तिथं मसलत राहतो, जणू काही ही नेहमीचीच त्याची कृती असावी. आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतकं सगळं बघून देखील काही ग्राहक त्याला ऑर्डर देताना पाहायला मिळते. इतकंच नव्हे तर भाजी बनवत असतानाच तो माणूस मोठ्यानं त्या भाजीमध्ये शिंकतो देखील आहे आणि नंतर तीच भाजी ग्राहकाला देतोय. हे पाहून सोशल मीडियावरती नेटकरी मात्र चांगले संतप्त झालेले आहेत. एका युजर्सनं हा व्हिडिओ viral होताच म्हटलंय, ही पावभाजी नाही, थेट आजाराची थाळी आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, स्वच्छतेचा इतका बेजबाबदारपणा कधी पाहिला नाही. काहींनी तर थेट थट्टेच्या स्वरात म्हटलंय, असं वाटतंय हा पावभाजी नाही, पावभाजी विकतोय. हा व्हिडिओ पाहून लोकांचा संताप अनावर होत आहे. आजच्या काळात जिथं प्रत्येक जण आरोग्याबद्दल जागरूक आहे, तिथे अशा प्रकारचं वर्तन पाहून लोकांनी पुन्हा एकदा स्ट्रीट फूडच्या स्वच्छतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच विचित्र वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला कमेंट्स करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.